नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल झाला असून महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज, तर काही भागामध्ये हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात बाष्पयुक्त वारे सक्रिय झाले असून हे बाष्पयुक्त वारे दक्षिण भारत, मालदीव आणि केरळ, कर्नाटकच्या आसपासच्या भागामध्ये हे वारे सक्रिय असून याच वाऱ्याच्या स्थितीमुळे केरळ, कर्नाटक आणि तमिळनाडू या भागामध्ये वाऱ्याची चक्राकार स्थिती सध्या निर्माण झाली असून भुवनेश्वर, ढाका, कोलकाता, धनबाद या भागातही वाऱ्याची चक्राकार स्थिती सध्या निर्माण झाली आहे. तर या दोन्ही स्थितीचा परिणाम आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात मध्यम हलका पाऊस देखील बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला सायंकाळचा हवामान अंदाज जाणून घेऊया. तर सायंकाळच्या वातावरणामध्ये दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणाच्याही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. कर्नाटक आणि आंध्र प्रदेशाच्या पूर्व भागात ढगाळ स्थिती राहील. गोवा राज्यात आणि कर्नाटक राज्याच्या उत्तर भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्व भागात विजयवाडा, विशाखापट्टणम, हैदराबाद हलका मध्यम राहील. जगदलपूर, भुवनेश्वर, कांतामल, कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे सायंकाळच्या दरम्यान काही जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर सुरुवात करूया दक्षिण पश्चिम महाराष्ट्रापासून. तर दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. आजरा, नेसारी, अड्डाला इकडे मध्यम स्वरूपात राहील. मुसळधार पावसाचा अंदाज कुरणवाडी, संकेश्वरा, चिकोडी, निपाणी या भागात असून कोल्हापूर, जतवेल, किनी, कोडाली, परोळा, संगळू या भागात बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. सांगली जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. सायंकाळच्या वातावरणामध्ये सांगली, मालगाव, शिरळ, इचलकरंजी, शिरगोपी, कुडाची, मंगसुळी, सल्लगा, रायबाग, हिडकल या भागात बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे.
तसेच अडाली, तेलसंग, कानामडी, धागलपूर, बिलर, जत का आणि देसिंग, कोची, नागजलाई बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तिकोटा, विजयपूरलाही बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा सावंतवाडी, अंबोली मध्यम स्वरूपात राहील. गोवा राज्यात पारसेम, बिचोलिम, अंजुनेम, वालपई, तिक्सा, अलगोटे, कास्टल रॉक, रामणगागरा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. इतर भागात मध्यम हलका पाऊस राहील आणि तसंच कणकवली, कडेगाव, पोटेगाव, तिघळा, वैगणी, कासल मध्यम स्वरूपात राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण हलका मध्यम पाऊस या भागात बहुतांश ठिकाण राहील. बेलकड, साक्रपा, संगमेश्वर, माखनचन आणि आसपासचा परिसर या भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. मलकापूर, कोकरूडलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे रामपूर, पलूस, तासगाव, नरसिंहपूर, मेढा, उडाले मध्यम स्वरूपात राहील. मुसळधार पावसाचा अंदाज कडेगाव, विटा, मायानी, पुसेवली, औंध, रहिमतपूर तसेच निंदाल, देवडी, म्हसवड या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये शिशिंगे, लोटे, चिपळूण, सागदेव आणि तसेच महाबळेश्वर, महाडवर्धन, गोरेगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज हा सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात असून इतर भागामध्ये बहुतांश ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. बारामती, लुसुंबे हलका पाऊस राहील. सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा म्हसवड, पिलवी आणि अकलूज, माळशिरस, बेंबले, टेंभुर्णी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. वांगी, केरळ, इंदापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा आणि मारवाडे या भागातील बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर जोरदार पावसाचा अंदाज हा वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलोर, तुगाव, उचनम, घोटाला या भागात बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज हा सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच अहिल्यानगरच्या भागाकडे पावसाचा अंदाज बघितला असता करमाळा, कर्जत, कुलधरण, जामखेड, काडा, आष्टी, अहिल्यानगर, आले आणि अळकोटी या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा खेटवल्ली, सासवड, जेजुरी, शिवापूर, पुणे, दायरी आणि तसेच मारगाव, कडेगाव, दौंड या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. सुसगाव, पुणे, पुनावले, आळंदी, चाकण, शिंदे, कसमत, रायगड जिल्ह्याचा बराचसा परिसर मध्यम पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगरच्या बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. कोकण विभागातील मुंबई, रायगड, ठाणे, उल्हासनगर, पालघर इकडे मध्यम हलका पाऊस राहील. नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक आणि तसेच देवळी, पांढुर्ली, सिन्नर, तिरडे, डुबरे, वणी, टोटांबे, चांदवड या भागातील मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. जळगाव, धुळे, नंदुरबार ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. श्री छत्रपती संभाजीनगर, जालना इकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाची शक्यता फारशी नाही. तर पावसाचा अंदाज हा पैठण, अमरापूर, हंसापूर, भालम टाकली, अमरापूर या भागात मध्यम हलका राहील.
जालना जिल्ह्यात मंगळूर, रामशेगाव, सोटा, तानवाडी, पानवाडी, गुलापांगरी, जालना, बदनापूर इकडे हलका पाऊस राहील. बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. बीड, गेवराई, माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठ, धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा हलका मध्यम पाऊस राहील. धाराशिवकडे बहुतांश ठिकाणी हलका पाऊस. कळंब, मासा, तारखेड, भूम, धाराशिव, तुळजापूर, वैरभंग, पानेगाव, बार्शीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्यात औसा, लातूर, श्रांतपाल, उदगीर, मोरकी आणि तसेच देगलूर, रोदूर, हाणेगाव, जाकाल, अरुंदा या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज कवठा, नरशी, गंगाखेड, पालमला मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूरला मध्यम पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. नांदेड भागाला बसमत, पूर्णा, भोकर, पेटुंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद मध्यम पावसाचा अंदाज राहील. उमरखेड, ढाकणी, किनवटला ढगाळ स्थिती राहील. हिंगोली, वाशिम आणि आसपासच्या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. वाशिम, रेताट, मंगळूर, कडचणखेडा हलका पाऊस राहील. आणि बुलढाणा जिल्ह्याकडे रिसोड, रिथाट, मेहकर, डोंगाव, चिखली, केलवळ, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. अकोला आणि बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये ढगाळ स्थिती राहील. अकोला, बोरगाव, मंजू या भागात हलका पाऊस राहील. यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ, नेर, लाटकेट, धारवा, रुई, जवई, पुसद इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती या भागातील ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. वर्धा जिल्ह्यातही ढगाळ वातावरण राहील. गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. तुमसर, तिडा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, साखरटोळा मध्यम स्वरूपात राहील. भंडारा, रामटेक, असोली, कंदारी, उमरी, सावनेर इकडे मध्यम स्वरूपात राहील. नागपूर जिल्ह्यातील उत्तर भागामध्ये हलका मध्यम पाऊस सायंकाळच्या वातावरणामध्ये बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या वातावरणात पावसाचा अंदाज दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग या भागात मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील. पुणे, अहिल्यानगरच्याही दक्षिण भागामध्ये हलका पाऊस राहील. रत्नागिरीकडे ढगाळ स्थिती राहील. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार ढगाळ स्थिती रात्रीच्या दरम्यान राहील. बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला हिंगोली आणि वाशिमलाही बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. तसे बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा इकडे रात्रीच्या दरम्यान बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज सोलापूर, नांदेड भागाला श्री छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, यवतमाळ आणि नागपूर, भंडारा, गोंदिया या भागातील ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, जळगाव, धुळे, श्री छत्रपती संभाजीनगर, जालना इकडे ढगाळ वातावरण राहील. मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरच्या भागामध्ये हलक्या मध्यम सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर विदर्भातील अकोला, अमरावती आणि चंद्रपूर, नागपूर इकडे हलका मध्यम पाऊस मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाज महाराष्ट्राच्या कोणत्या भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज राहील? तर जबरदस्त पावसाचा अंदाज सोलापूर जिल्ह्यामध्ये कुरुळ, बिलाटी, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वळसंग, अक्कलकोट, वटखरी, अलूर, तुगाव, आणि रुद्रवाडी, घोटाळा, नलदुर्ग होटीलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. तुळजापूर, वडोला, तांदवाडी आणि अंगालाही जोरदार पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाण राहील. पंढरपूर, अकलूज, माळशिरसला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. करमाळा आणि कर्जतलाही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. लातूर जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज आणि धाराशिवमध्ये धाराशिव, कामेगाव, बेंबली, घाटंजी, तुळजापूर, नलदुर्ग होटीला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घाटंजी, किल्लाने, निलंगणा, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लातूर, घाटेगाव, पेठ, खोंडबाडा, औसा, खिंतोट, श्रांतपाल, उदगीर, मुरकी, रावणकोला, हणेगाव, जाकाल, अरुंदा, देगलूर, रुद्रलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, नरशी, कौठा, कंधार, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे खोंडलवाडी, धर्माबाद, पेटोंबरी या भागातही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. नांदेड भागाला बसमतपूर्णा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसे मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगर आणि या भागामध्ये हलका मध्यम पाऊस राहील. सिंधुदुर्ग आणि सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी या भागात ढगाळ स्थिती राहील. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकचा बहुतांश परिसर ढगाळ वातावरण राहील. जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे ढगाळ. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर या भागात ढगाळ वातावरण राहील आणि जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला, हिंगोली, परभणी, वाशिम हलका मध्यम पाऊस या भागात बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. वाशिम आणि या भागातही मध्यम हलका पाऊस दक्षिण भागात राहील. बुलढाणा, अकोला, अमरावती उत्तर भागात ढगाळ स्थिती राहील. पावसाची शक्यताही यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली आणि भंडारा, गोंदिया या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाजा पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.